शेतकऱ्यांच्या राज्यव्यापी संपामुळे पुन्हा एकदा सरकारचं धाबं दणाणलंय. कर्जमाफी आणि हमीभावाबाबत सरकार सकारात्मक आहे आणि शेतकऱ्यांना संप मागे घेण्याचं आवाहन सहकारमंत्री सुभाष देशमुख यांनी केलंय. तसंच शेतकरी आंदोलनाला विरोधक फूस लावण्याचं षडयंत्र करत असल्याचा आरोप देशमुखांनी केला. 20 वर्षांचं पाप धुवायला वेळ लागणार आहे असं सांगत देशमुखांनी काँग्रेस राष्ट्रवादीवर जोरदार निशाणा साधलाय. आपण बघूया सहकारमंत्री सुभाष देशमुखांशी केलेली ही एक्स्क्लुझिव्ह बातचीत.
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी संप पुकारलाय आणि आज महाराष्ट्र बंदचे हाक दिले. एकंदरीत या सगळ्या प्रश्नाकडे सरकार का कोणत्या दृष्टिकोनातून बघताय आणि सरकारची भूमिका काय आहे हे आपण जाणून घेऊयात. माझ्याबरोबर आहेत राज्याचे सहकारमंत्री सुभाष देशमुख. सर, आज तर बंद पुकारण्यात आले महाराष्ट्रामध्ये, काय परिस्थिती आहे महाराष्ट्रातल्या, आपल्यापर्यंत काय फीडबॅक आले?
मला असं वाटतं की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी ऑक्टोबर अखेरपर्यंत जे अल्पभूधारक आहेत त्यांना समिती गठीत करून त्यांचा कर्जमाफीचा प्रस्ताव ठेवलेला आहे. राज्यातल्या दूध उत्पादक जे आहेत त्यांचा भाव निश्चित करण्यासाठी सुद्धा तात्काळ चर्चा करून त्याचे भाव निश्चितीच्या हमी भावाच्या बाबतीत सुद्धा नाशवंत भाव माल आणि भरड माल या दोन्हीच्या बाबतीतही निर्णय घ्यायचा ठरवलेला आहे. सुदैवानं यावर्षी आजपर्यंतच्या इतिहासातला उच्चांक म्हणजे जवळ 60 लाख मेट्रिक टन तुरीची खरेदी हमी भावानं केलेली आहे. यावर्षी जर उत्पादन मोठ्या प्रमाणात झालं तर ते जर खरेदी झाल्याचे खूप शेतकऱ्याचे हाल झाले असते, पण तरी पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सातत्यानं प्रयत्न करून केलेला आहे, हे करत आलेले आहेत. मला असं वाटतं की शेतकऱ्यांना खूप मोठा असा दिलासा देण्यासाठी शेतकऱ्यांना अपेक्षित काय आहे हे राज्याच्या मुख्यमंत्र्याला पूर्ण जाणीव आहे आणि त्या जाणीवेतून राज्याचे मुख्यमंत्री सातत्यानं जलयुक्त शिवार त्यांनी महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून घेतलेला आहे आणि ही चळवळ म्हणून करायला लागलेत, कारण शेतकऱ्यांना मुबलक पाणी हवं आहे, मुबलक वीज हवी आहे, शुद्ध बियाणे हवे आहेत, खतं मुबलक हवी आहेत आणि माफक किमतीमध्ये हवे आहेत आणि भाजीपाल्यासारखी फळं भाजीपाल्यासाठी हमीभाव किंवा त्याच्यावरती प्रक्रिया करणं आणि अन्नधान्यासाठी हमीभाव पाहिजे. मला असं वाटतं की हमीभाव तर केंद्र सरकार देतं आहे आणि केंद्र सरकारला सातत्यानं पाठपुरावा करून ह्या गोष्टी करायला लागलेल्या आहेत आणि शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट वाढावं याच्यासाठी समृद्ध शेतीच्या माध्यमातून सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री खूप प्रयत्नशील आहेत आणि मला खात्री आहे राज्याचे मुख्यमंत्री शेतकऱ्यासाठी शेतीसाठी खूप अग्रेसिव्ह आहेत काम करण्याच्या बाबतीत. माझी या निमित्तानं सर्व शेतकरी बांधवाला नम्र विनंती आहे, आपण सर्वजण शेतकरी बांधव हे समाजाचे अन्नदाते आहात आणि अन्नदात्यानं आपण जगाचा पोशिंदा म्हणून आपण पाहिलं जातं आणि शेतकऱ्यावर अन्याय व्हावा ही सरकारची भूमिका तर बिलकुल नाही. सरकार शेतकऱ्यांच्याच पाठीशी आहे. उलट या निमित्तानं जे नासाडी व्हायला लागलेली आहे, अन्नधान्याची, दुधाची नासाडी व्हायला लागलेली आहे, माझी नम्र विनंती आहे, ज्या अन्नधान्य पिकवण्यासाठी ज्या माझ्या शेतकऱ्याला कष्ट करावे लागतात आणि ते अक्षरशः उकिरड्यावर चाललेलं आहे, जे दूध खूप कष्ट करून दुधाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं आहे, ते दूध रस्त्यावर पडत चाललेलं आहे. माझ्या हात जोड विनंती आहे, हे दूध जर खरोखरच ज्या गरीब माणसांना जर खायला दिलं, प्यायला दिलं, हे अन्नधान्य भाजीपाला जर शेतकऱ्यांनी, ठीक आहे त्यांच्या भावना आहेत, संप केला असेल मी मान्य करतो, त्यांच्या याच्यासाठी त्यांना न्याय सरकार द्यायचं लागलेलं आहे आणि त्यांच्या पाठीशी आहे, पण अन्नधान्य रस्त्यावर टाकणं, दूध रस्त्यावर टाकणं, त्याची नासाडी करणं, जे कष्ट करून हे केलेलं आहे, मला असं वाटतं हे विद्यार्थ्यांच्या प्यायला द्यावं, वसतिगृहामध्ये देऊन प्यायला, जे गरीब माणसं आहेत त्यांना दूध प्यायला द्यावं. मला असं वाटतं की अशा ठिकाणी भाजीपालासुद्धा जाणं, या अन्नधान्याची दुधाची नासाडी होणं हे राष्ट्राच्या दृष्टीनं हिताचं नाही. आणि ह्याच्यातून मला असं वाटतं की खूप मोठी नासाडी आणि शेतकऱ्यांचे नुकसान होते. माझी नम्रपणाने विनंती आहे या निमित्तानं अन्नधान्य आणि दुधाची नासाडी न करता लोकांच्या पोटात घातलं पाहिजे. एक एक घास, अनेक असे कुटुंब आहेत की दोन वेळचं अन्न ते पूर्ण वेळ खाऊ शकत नाहीत, ते उपासमारी करतायत. त्यांना जर पोटात अन्न दिलं रस्त्यावर टाकण्यापेक्षा हे जर आम्ही गोरगरिबाला दिलं, जे उपासमार आहेत त्यांना जर दिलं तर त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या दुवा लागणार आहे आणि शेतकऱ्यांनी उत्पादन केल्याच्या भावनासुद्धा सरकारपर्यंत पोहोचवायला एक मार्ग आहे. मला असं वाटतं की नासाडी होऊ नये आणि सरकार, राज्याचे मुख्यमंत्री सक्षमपणे पाणी उपलब्धता कशी वाढेल ह्याच्यासाठी प्रयत्न करतायत. अर्धवट राहिलेले प्रकल्प, गेल्या 15-20 वर्षापासून जे अर्धवट राहिलेले प्रकल्प आहेत त्या प्रकल्पासाठी सुद्धा केंद्र सरकारनं पंतप्रधान कृषी सिंचन योजनेच्या माध्यमातून जवळपास 16,000 कोटी रुपयाची मागणी केलेली आहे आणि ते मान्य पंतप्रधान मोदींनी केलेली. हे कशासाठी? मागचे अर्धवट प्रकल्प पूर्ण करावेत, कमी पैशामध्ये जास्तीत जास्त पाण्याचा वापर जास्त व्हावा म्हणून पडलेला पावसाचा थेंब ना थेंब साठवण्याचा प्रयत्न करतायत. सौर ऊर्जाचे कृषी पंप देण्याचा राज्याचे मुख्यमंत्री, अन्नधान्य म्हणजे शेतीवरती मुबलक खताचा पुरवठा पाहिजे आहे म्हणून केंद्र सरकारने स्थिर भाव 5 वर्ष खताचे स्थिर भाव राहतील, वाढीव भाव हे केंद्र सरकार त्याचे नुकसान भरपाई देणार आहे. किंबहुना युरियाचा वापर अन्य ठिकाणी होऊ नये म्हणून युरियाला सुद्धा नीम कोटिंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सर, एवढी सगळी चांगली कामं आहेत तरी पण मग शेतकरी सरकारच्या विरोधात उभं टाकलंय, काय कुठं कमी पडलं असं वाटलं तुमचं?
मला तरी वाटतं की गेल्या 15-20 वर्षापासून ज्या ज्या लोकांना अपयश आलेलं असेल हे अपयश पचवतं जाणं होईना. माझा दावा आहे अनेक शेतकऱ्यांना, काही ठराविक शेतकरी असू शकतील कारण त्यांना एक थोडंसं कुणीतरी पुश, पण मी आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं आमच्या महाराष्ट्र प्रदेशाने ज्यावेळेस ठरवलं की शिवार संवाद सभा घ्यायच्या, मी 17 ठिकाणी सभा घेतल्या. 17 ठिकाणी कुठेही मला असं जाणवलं नाही की शेतकरी नाराज आहे. एक आहे शेतकऱ्याला मुबलक पाणी द्या म्हणतात, मुबलक वीज द्या म्हणतात, हे मात्र मग पक्के आहे. आणि आम्ही पिकवलेल्या मालाला आम्हाला हमी पाहिजे, स्वाभाविक आहे. आणि शेतकऱ्याची माफक अपेक्षा आहे ती. शेतकऱ्याला मला असं वाटतं की हे चुकीचं नाही, परंतु त्याला भडकावून ते सरकार 2.5 वर्षामध्ये त्या दिशेनं पाऊलवाट आहेत. पण हे सर्व पाप 15-20 वर्षापूर्वीचेच पाप आहे आणि हे सगळे ह्याच्यामुळे थोडासा वेळ चाल, पण राज्याचे मुख्यमंत्री अत्यंत कटाक्षानं, अत्यंत काटेकोरप्रमाणे कुठला मुख्यमंत्री गावापर्यंत जाऊन विहीर पुनर्भरण नीट झालंय का नाही, नाला रुंदीकरण खोलीकरण नीट, पाणी अडवलंय का नाही नीट, ह्याची पाहणी करणं असेल, ठिबकच्या योजना शेतकऱ्याला मिळतात का नाही पाहणे असेल, शेतकऱ्याची कामं नीट होतात का नाही नीट पाहणं असेल, या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा पूर्ण राज्यभर प्रवास करून दाखवण्यासाठी एका जिल्ह्यात फिरलेले नाहीत ते. मुख्यमंत्री महोदय रोज 1, 2, 3 जिल्हे करून स्वतः शेतकऱ्याशी संवाद करतात, लाभार्थ्याशी संवाद करतात, थेट लाभार्थी. आज मला असं वाटतं की अनेकाची दुकानदारी बंद झाल्यासारखं वाटायला लागलेलं आहे आणि हा उद्रेक निर्माण व्हायला लागलेला आहे. मला खात्री आहे हे सरकार शेतकऱ्यांच्या खंबीरपणे पाठीशी आहे आणि ह्याच्यातून जे काही थोडंसं त्रास होत असेल, ज्या कुठल्या मधल्या लोकांना त्रास होतं, ह्या लाभार्थ्यांचा थेट लाभ शेतकऱ्याला व्हायला लागलेला आहे. शेतकरीसुद्धा आर्थिकदृष्ट्या उन्नतीच्या दृष्टीनं वाटचाल करायला लागलेला आहे आणि हे काही लोकांना आवडत नसल्यामुळे एखाद्या वेळेस होण्याची शक्यता आहे. पण परत परत सांगतो, हे सरकार शेतकऱ्यांच्या खंबीरपणे पाठीशी आहे.
सर, शेतकऱ्यांच्या आडून काही राजकारण होत आहे हेही परवा मुख्यमंत्र्यांनी बोललं होतं. तर तुम्हाला काय जाणवलं महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये खरोखरच शेतकरी तोच रस्त्यावर उतरलाय की ह्याच्या मागे काहीतरी ताकदी उभं राहिलं?
मला शेतकऱ्याच्या मागण्या आहेत का? 100%. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अल्पभूधारकासाठी ऑक्टोबरपर्यंत शब्द दिलेला आहे की समिती गठीत करून या, कारण 7-8ची जी कर्जमाफी झालेली होती त्या कर्जमाफीमध्ये खऱ्या शेतकऱ्यांना लाभ मिळालेला नाही आणि जे नको त्या शेतकऱ्यांना, म्हणजे शेतकऱ्यांच्या नावावर दुरुपयोग केला, त्यांची दुकानदारी चालली, त्यांचे कर्ज माफ झाली, पण खरा माझा गरीब शेतकरी आहे, जो गरजू शेतकरी आहे त्याला लाभ मिळाला नसल्यामुळं तसे होऊ नये पुढच्या काळामध्ये, याच्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काही काळ मागितलेला आणि त्याच्या तपासणी करून त्या गरजू शेतकऱ्याला नक्की साहेब मदत करणार आहेत, हे सरकार नक्की मदत करणार.
सर, आपली मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली, नेमकं कर्जमाफीचं धोरण काय ठरलंय? अल्पभूधारकांना आणि उत्तर प्रदेशच्या धर्तीवरती 1 लाखाच्या आतल्या लोकांना द्यायचं नेमकं ठरलंय का? शेतकऱ्यांना सांगायचं काय?
एक समिती गठीत करून त्याच्यात अभ्यास करावा, खरोखरच शेतकरी कशामुळं अडचणीत आला, एकतर दुष्काळ आहे, त्याच्यानंतर पाण्याची कमतरता आहे, हा भाव त्याला त्याच्या मालाला मिळाला नसेल, खताचा पुरवठा, ह्या सर्व गोष्टीचा अभ्यास करावा आणि खरोखरच गरजू शेतकरी हा तपासावा आणि त्या गरजू शेतकऱ्यालाच लाभ मिळाला पाहिजे या भूमिकेतून 1-2 महिने 4 महिने साहेबांनी मागून घेतलेले.
तर सरकारवर जे आरोपण झालं, शेतकऱ्यांचं हे आंदोलन मोडीत काढलं, त्यांच्यामध्ये फूट पाडली, वास्तव काय आहे याच्यामधलं?
मला असं वाटतं की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या दिवशी संप 1 तारखेला होता त्याच्या अगोदर आव्हान केलं होतं की सर्व शेतकरीच्या नेत्यांनी, सर्व संघटनेच्या नेत्यांनी एकत्र यावं. आम्ही चर्चेची दारं खुली आहेत, सर्वांच्यासाठी खुली आहेत, चर्चा करावी, तुमच्या म्हणणं काय आहे ते सांगावं. आणि त्या दृष्टीनं बैठक झालेली आहे आणि सगळ्यांनाच आव्हान केलं होतं, ह्याला येऊ नका त्याला येऊ नका असं काहीच नव्हतं. मला असं वाटतं की सर्वांना आव्हान केलं होतं, पण हा त्यांनी माहीत नाही त्यांच्या मनात काय आहे, पण नक्की हे सरकार सकारात्मक आहे, बैठक घ्यायला तयार आहे. आज सुद्धा माझी विनंती आहे, हे बंद करून आपण शेतकऱ्यांचं नुकसान करतोय, शेतकऱ्यांना मालाला भाजीपाला हा राहू शकत नाही 2 दिवस 4 दिवस, आणि भाजीपाल्याला त्रास होतो, दूधसुद्धा राहू शकत नाही. मला असं वाटतं की नासाडी होती, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अन्नधान्याची नासाडी हे देशाला न परवडणारी आहे. आणि म्हणून असं वाटतं की राज्याचे मुख्यमंत्री याच्यावर खूप अभ्यास करायला लागलेले आहेत, स्वतः सर्वांच्याबरोबर बैठका घेत आहेत आणि सर्वांना आव्हान करतायत की आपण या, तुम्हाला याच्यातून काही सुटका वाटत असेल, कमी वाटत असेल, चर्चा करू आपण. पण मला असं वाटतं की चर्चेतून मार्ग काढावा, अशा मार्गाने जाऊ नये अशी माझी सुद्धा विनंती आहे.
तर भाजप सरकारनं भ्रष्टाचाराच्या विरोधात कठोर पावलं उचलण्याचं आश्वासन दिलं होतं. आता अजित पवारांच्या चौकशीचं सत्र सुरू झालेलं आहे. आश्वासनही मिळाली होती प्रचारामध्ये की अजित पवार यांना आपण कारवाई करणार म्हणून. प्रोसिजर सुरू झाली असं समजायचं आता?
राज्याचे मुख्यमंत्री सातत्यानं पारदर्शकतेवर चर्चा करतायत. मला असं वाटतं की सातत्यानं पारदर्शकता कारभार व्हावा. आम्हालाही सूचना असतात की बाबा आपल्या ह्याच्यात पारदर्शकता असली पाहिजे, म्हणून आधार कार्डशी लिंक करून जो लाभार्थी आहे त्या लाभार्थ्याच्या खात्यावरती पैसे झाले पाहिजे. जे आज आम्ही ग्रामीण भागात फिरताना लक्षात येतं, पूर्वीच्या बिलो पॉवर्टीच्या जे कार्ड तयार झालेले आहेत, अनेकांचा आरोप असा आहे ज्यांना 4 चाकी वाहन आहेत त्यांना BPLचे कार्ड आहेत, त्यांचे खरोखरच गरजू आहेत, दारिद्र्यरेषेखालच्या लोक आहेत त्याला कार्ड मिळाले. आज सर्वे करायला घ्यायचं आहे तर थोडासा वेळ जाणार आहे, पण मला असं वाटतं की हे सरकार आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जरी चुकीचं काम केलं तरी त्याला संरक्षण देणार नाही, आणि बाहेरच्यांनी केल्यावर तर काही विषयच नाही, कुणीही करू द्या, तो कुठल्या पक्षाचा न विचार करता चुकीचं काम करणाऱ्याला कठोर शासन केलं जाईल आणि जे चांगलं काम करते त्याच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभं राहील.
सर, भाजपचे सगळे नेते आहेत, तुम्ही आता या आंदोलनामध्ये बंदमध्ये स्वतः जाऊन काय सांगणार आहेत शेतकऱ्यांना आता की काय ठरलेलं आहे?
प्रत्येक लोकप्रतिनिधी, भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक लोकप्रतिनिधी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या त्यांच्या संपर्कातल्या शेतकरी असेल, व्यापारी असेल, सर्वांशी संवाद करून हा तुम्ही करू नका, आपण सगळ्यांनी एकत्र येऊ, आपण मार्ग काढू, याच्यासाठी प्रयत्नशील आहेत.
आपण सहकारमंत्री म्हणून स्वतः जाणार आहेत शेतकऱ्यांच्या?
मी अनेक ठिकाणी गेलेलो आहे. मधल्या काळात सुद्धा जलयुक्तच्या निमित्तानं 17-18 ठिकाणी गेलेलो आहे. आव्हान करतोय सर्वांना, म्हणजे पोलीस विभागाला सुद्धा आव्हान करतोय की शेतकऱ्यावर कुठल्याही प्रकारचा लाठीचार होऊ नये, त्याच्याशी चर्चा करा, त्याचं दुःख समजून घ्या, पण त्याला कुठलाही त्रास होऊ नये याची सुद्धा काळजी आम्ही घ्यायला लागलेलो.
आजचा बंद सौम्य होण्यासाठी आणि किंवा शेतकऱ्यांनी माघार घेण्यासाठी म्हणून काय प्रयत्न चालले?
मला असं वाटतं की आम्ही आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला नम्रपणाने आव्हान करतोय, भविष्यकाळामध्ये आपल्याला उज्ज्वल भवितव्य आहे आणि हे सरकार 2.5 वर्ष झालेलं आहे, केंद्रातलं 3 वर्ष झालेलं आहे. ज्या दिशेनं वाटचाल चालू आहे ते केवळ गरीब आणि शेतकरी, सामान्य माणूस यांच्या हितासाठी चाललेले आहे. आणि म्हणून जसं अनेक वर्ष तुम्ही पाहिलेले आहेत आणि मागची वर्ष, मागचा कार्यकाळ आणि 2.5-3 वर्षाचा काळ नक्कीच एक चांगलं चित्र आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर आहे. आपण थोडासा विश्वास ठेवून आजचा संप माघार घ्यावा आणि आपण कामाला लागावं असं या आपल्या माध्यमातून मी नम्र विनंती करतो.
बदल म्हणून आशावाद ठेवून ज्या शेतकऱ्यांनी आणि ज्या जनतेने महाराष्ट्रामध्ये सत्तांतर केलं त्यांनी तो आशावाद कायम ठेवावा आणि नक्कीच महाराष्ट्राला अच्छे दिन येतील असा दावा सहकारमंत्री सुभाष देशमुखांनी केला आहे. शिवकुमार पाटील, ABP MAJHA, Solapur.